नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. आजलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती राळेगाव, यवतमाळ जिल्हा, कापूस लोकल, आवक पाच हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मौदा कापूस लोकल, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती घनसांगवी कापूस ए के एच फोर मध्यम स्टेपल, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक चारशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक चारशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक सहाशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. काटल कापूस लोकल, आवक एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल, आवक एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परभणी कापूस मध्यम स्टेपल, आवक तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक सहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल.
वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक एक हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नरखेड कापूस नंबर वन आवक दोनशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भिवापूर कापूसवर लक्ष्मी मध्यम स्टेपल आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. तरी होते अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.